आणि आता बातमी राहुल गांधी यांनी लिहिलेल्या पत्रासंदर्भात. राहुल गांधी खरं तर वायनाड आणि रायबरेलीतून लढले आणि या दोन्ही जागांवर त्यांचा विजय झाला. आता त्यांनी वायनाडच्या जनतेसाठी एक भावूक पत्र लिहिलंय. तुम्ही माझं घर आणि कुटुंब आहात असं पत्रात त्यांनी उल्लेख केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केरळमधील वायनाड आणि उत्तर प्रदेशमधील रायबरेली या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तसेच या दोन्ही मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यांनी त्यांनी विजय मिळवला होता. नियमानुसार एका मतदारसंघातून राजीनामा देणं आवश्यक असल्याने राहुल गांधी यांनी वायनाड मतदारसंघातील खासदारकीचा राजीनामा दिलाय. राजीनामा दिल्यावर राहुल गांधी यांनी वायनाडमधील जनतेला एक भावूक पत्र लिहिलंय.